Shri Vallabh Ayurved आश्रमामध्ये या काकू गेले 8-10 दिवस राहायला आलेले आहेत आणि 7 वर्ष त्यांना स्वतः खाली बसता येत नव्हतं आणि जमिनीवरनं स्वतःहून उठता येत नव्हतं. एकंदर अधिकचं वजन, शरीराला आलेलं जडत्व, गुडघ्यांचा त्रास याच्यामुळे स्वतः उठणं हे अगदी अशक्य होतं. 7 वर्षानंतर आपल्याकडे आल्यानंतर, तेलपाणी केल्यानंतर या काकू स्वतःच्या स्वतः बसू शकतायत आणि जरा कुणाच्या तरी खुर्चीच्या आधाराच्या मदतीने त्या आता उठायला लागल्या आहेत. गुडघ्यांचं दुखणं जरा कमी झाल्यामुळे, गुडघ्यांवरची सूज कमी झाल्यामुळे, शरीराला हलकेपणा आल्यामुळे आता त्यांच्या त्या थोडा प्रयत्न करून विलपावरवर छान उठवू शकतात. वा वा वा, शाबास! टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. एक नंबर. छान छान छान, व्हेरी गुड. हा, सुंदर. आता उभे राहा आधार न घेता. व्हेरी गुड, छान.
नाही, पण जरा वेळ बराच कमी घेतला.
हो, आज खूप कमी वेळ लागला आणि अजून एकही औषध गोळी तुम्हाला खायला दिलेली नाही. फक्त तेलपाण्यावरती त्या आजी बसू उठू शकतात. येस, छान छान छान.